काय पाहुणे कसे असास, बरे असास ना? होय होय, मी आता कोकणात इलो आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज मी आलो आहे मनचे गावामध्ये आणि मनचे गावामध्ये एक फेमस जो आहे ना धबधबा आहे. तर आता मी मेमध्ये आहे, इकडे धबधबा तर नाही आहे, पण मी तुम्हाला तो स्पॉटवर घेऊन जातो, तुम्हाला धबधबा दाखवतो. आणि त्यानंतर मी तुम्हाला इकडचं प्रसिद्ध जे आहे वाघरेश्वर मंदिर, जागृत देवस्थान आहे, खूप फेमस आहे आणि ते बरेचसे पर्यटक जे आहेत तिथे दर्शन करायला येतात. तिथे पहिलं मी घेऊन जातो तुम्हाला मनचेचं प्रसिद्ध धबधबा आणि त्यानंतर आपण जाऊया वाघरेश्वराचं दर्शन करायला. तर चला स्टार्ट करूया. पावसाळ्यात हा धबधबा एकदम ओसंडून वाहतो आणि इकडे निसर्गरम्य परिसर असल्यामुळे, झाडं झुडपं असल्यामुळे एकदम छान वाटतं इथे. पावसाळ्यामध्ये ह्या परिसरात धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी बरेचसे पर्यटक लांब लांबहून येतात. तर आता मी तुम्हाला गरमीच्या दिवसात घेऊन चाललो आहे. मे महिना आहे, मे महिन्यात मी आलो इथे. तर तुम्हाला मी घेऊन जातो, दाखवतो तुम्हाला इकडनं स्पॉट. आता पर्यटक बऱ्यापैकी गर्दी करत असल्यामुळे आणि इथे बरंच फेमस झाल्यामुळे गव्हर्नमेंटनी पण इथे बरीच सुधारणा केलेली आहे. जसं की बाथरूम म्हणजे कपडे वगैरे चेंज करण्यासाठी जे आहे इथे सुविधा बनवलेली आहे. मी दाखवतो पुढे जाऊन. इथे पार्किंगसाठी पण व्यवस्था आहे. जर तुम्ही इथे गाडी घेऊन येणार असेल तर हा धबधब्यापर्यंत इथे डायरेक्ट तुम्हाला जाता येतं. मी इथे दाखवतो तुम्हाला. इथे ही मागे बघता नाही जागा, ही सगळी इथे पार्किंगसाठी बनवलेली आहे. इथे तुम्ही आपल्या गाड्या ज्या आहेत त्या पार्किंग करू शकता. आणि इथून बस एक पाच मिनटं वरती गेलात की धबधबा लागतो. आता उन्हाळा असल्यामुळे पाणी नसेल त्याला, कदाचित एखादा छोटासा ओवळ वगैरे असेल. चला वरती जाऊया. इथे पाहू शकता आपण गव्हर्नमेंटनी थोडे बंधारे बांधलेले आहेत इथे, म्हणजे सगळं पाणी जे आहे वाहून जाऊ नये आणि थोडंसं शिल्लक राहावं. पण आता इतकी गरमी वाढली की इकडचं सगळं पाणी तुम्ही बघू शकता, सगळं पाणी आटून गेलेलं आहे इकडे, अजिबात पाणी नाही आहे. तर आता पायऱ्याने आपण वरती जाऊया, धबधबा जिथे आहे तिथे जाऊया आपण आता. ट्रेनने येणार असेल तर तुम्हाला वैभववाडी हे रेल्वे स्टेशन जवळ आहे इकडनं. वैभववाडीवरून तुम्ही उतरला की तरड्यावरून यायचं आणि तरड्यावरून नंतर मनचेसाठी विजयदुर्गला जाणाऱ्या ज्या सगळ्या गाड्या आहेत त्या मनचे टिटाला थांबतात. तिथून तुम्ही इझिली येऊ शकता. इथे इथे बघू शकता, इथे तुम्ही पर्यटकांना इथे आनंद घेता यावा निसर्गाचा म्हणून इथे बेंचेस बसवलेले आहेत. हे इथे चेंजिंग रूम बनवलेले आहेत स्त्रियांसाठी, कपडे वगैरे चेंज करायचे असेल भिजल्यानंतर वगैरे तर इथे हे इथे पुरुषांसाठी आहे आणि तिकडे स्त्रियांचं कपडे चेंज करण्यासाठी ब- बनवलेलं आहे ते. आता दुपारी जितकी गरमी आहे ना तितकी थंडी तुम्हाला रात्री मिळेल. म्हणजे ह्या गरमीच्या दिवसातही रात्री तुम्ही झोपायला गेलात ना तर तुम्हाला चादर घ्यावी लागते अक्षरशः, इतकी थंड वातावरण आहे इकडे. हेच्या कोकणाचं वैशिष्ट्य आहे, कारण इथे अजूनही झाडं झुडपं ते शाबूत ठेवलेली आहेत, निसर्ग आहे इथे. हे बघू शकता, हे सगळं पाणी जे आहे इकडे सगळं आटलेलं आहे. हा तो फेमस जो आहे ना, हा तिथून वरसून जो आहे ना ओसंडून वाहणारा आहे मनचे गावातला प्रसिद्ध धबधबा. आता सगळं पाणी आटलेलं आहे इकडे, अजिबात पाणी दिसत नाही इकडे. छोट्याशा डबक्यात पाणी दिसतंय, इतकंच काही ते पाणी मला इकडे दिसलं आता. बाकी सगळा परिसर एकदम कोरडा आहे इकडे. मीही जेव्हा प गणपतीच्या दिवसात इथे पावसाळ्यात आलो होतो त्यावेळी हा धबधबा ओसंडून वाहत होता आणि ह्याच ठिकाणी बसून मी इथे या धबधब्याचा आनंद घेतला होता. काही जुने फोटो माझ्याकडे आहेत इकडे आणि कदाचित व्हिडिओ पण असेल लॅपटॉपमध्ये, ते जर मिळाले मला जर तर मी ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच अटॅच करेल आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल की इथे किती सुंदर हा धबधबा आहे इथे आणि खूप लांब लांबून इथे पर्यटक येतात ह्या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी.
Cruising down the highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds above. Valleys below, filled with whispers of love. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night. Nature's canvas unfolding so grand. In this journey, we're living unplanned. City streets pulse with energy so bright. Neon signs flashing in the depths of night. Skyscrapers stand tall, reaching for the sky. As we pass by, with dreams flying high. No maps, no plans, just an open road. Wherever it leads, we'll happily go. Each sight, each sound, a memory to keep. In this adventure, dreams run deep. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night. Nature's canvas unfolding so grand. In this journey, we're living unplanned.
On this road, every scene's a delight. From sunrise.
आज मी तुम्हाला दर्शन घडवणार आहे पंचक्रोशी गावातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री देव व्याघ्रेश्वर या मंदिरात तुम्हाला घेऊन जाणार आहे. हे मंदिर पुरातन असून जागृतही आहे, त्यामुळे इथे येताना तुम्ही खूप काळजी घेणं आवश्यक आहे. जसं की मांसाहार करू नये, धूम्रपान करू नये, मद्यपान टाळावा, या गोष्टी तुम्ही नक्कीच वर्ज्य कराव्या, कारण हे देव देवस्थान खूप जागृत मानलं जातं. सध्या या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. तर आजूबाजूला तुम्ही बघू शकता इथे जांभ्या दगडाचे जे आहेत चिरे आणून ठेवलेले आहेत. कोकणात बहुतेक ठिकाणी जांभ्या दगडाचे चिरेचं बांधकाम असतं, जसं घरं असतील, मंदिर असतील, हे या चिरांच्याच साह्याने बांधले जातात. नॉर्मली आपण बघतो विटा वगैरे वापरल्या जातात, पण इथे तसं नाही आहे. इथे या चिरे जे आहेत जांभ्या दगडाचे ते हे इझिली अवे अवेलेबल असतात, त्यामुळे बहुतेक बांधकाम हे ह्या ह्या ह्यापासूनच बनवलं जातं. तर हे मंदिरही जांभ्या दगडांच्या चिरापासून बनवलं जातं आहे. तुम्ही बघू शकता इथे चिरेही आणून ठेवलेले आहेत, मी दाखवतो तुम्हाला. इथे हे चिरे म्हणतात, इथे बघू शकता. इथे
या चिऱ्यांवरती सुंदर नक्षीकाम केलेलं दिसतंय आणि अशाच प्रकारची नक्षीकाम करून मंदिराची सजावट केली जाणार आहे.
हे या मंदिराचे प्रवेशद्वार आहे आणि इथे एक तुम्ही बघू शकता एक ते पाण्याची टाकी बसवलेली आहे आणि इथे तुम्ही हातपाय स्वच्छ धुवूनच तुम्ही आतमध्ये मंदिरात प्रवेश करा. तर मी आता हातपाय स्वच्छ धुतो आहे आणि आता हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे, इथून आपण आतमध्ये जाऊया. इथे एक जुनी विहीर आहे, पण सध्या यांनी तळ गाठलेला आहे, इथे पाणी नाही अजिबात.
काही मुंबईचे चाकरमानी आपण बघू शकता, हे आपल्या नवस फेडायला इथे आलेले आहेत. या मंदिराच्या गाभाऱ्यात पुजाऱ्याव्यतिरिक्त कोणीही जाऊ शकत नाही. भाविकांना गाभाऱ्याच्या बाहेरूनच दर्शन घ्यावे लागते. उत्सवाच्या वेळेस देवाचा नैवेद्य बनवण्यासाठी या चुली मांडलेल्या आहेत आणि हे आपण स्वयंपाकघर बघू शकतो. दगडात कोरलेल्या विविध देवतांच्या आपण मूर्ती या बघू शकतो. ह्या फार जुन्या आहेत.
वाघ्रेश्वराच्या मंदिराचे जे जीर्णोद्धार सुरू आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे सगळं काम जे आहे ना जीर्णोद्धाराचे, ते सगळं काम हे गावकऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. म्हणजे अगदी वर्गणी जमा करणं असू दे किंवा हे दगड चिरण्याचे काम असू दे किंवा ह्याचं जे तुम्ही डिझाईन बघता हे कोरलेलं आहे, हे सगळं जे आहे ना ह्या गावकऱ्यांनी केलेलं आहे. इथून कुठल्याही बाहेरचे कामगार इथे मागवलेले नाही आहेत. तर हे मंदिर आता जे क सध्या काम चालू आहे, हे मंदिर पूर्ण झाल्यावरती फार सुंदर दिसणार आहे.
तुम्हीही या ठिकाणी नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.